विरोधी पक्षनेत्याविनाच अर्थसंकल्पीय अधिवेशन संपणार अशी चिन्ह सध्या दिसत आहे. त्याचं कारण म्हणजे अधिवेशन संपत आलं तरी विधानसभा अध्यक्षांनी विरोधी पक्षनेत्याची निवड केलेली नाहीये. Uddhav Thackeray ंनी विरोधी पक्षनेतेपदासाठी Bhaskar Jadhav आंच्या नावाचीही विधानसभा अध्यक्षांकडे शिफारस केली आहे. मात्र राहुल नार्वेकर याबाबत काही हालचाल करताना दिसत नाहीये.
एक अतिशय जबाबदार, एक अतिशय प्रखर आणि सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून त्यांना प्रश्न विचारणारा विरोधी पक्ष असला पाहिजे, अशा पद्धतीची संविधानामध्ये तरतूद आहे, अपेक्षा आहे. आणि म्हणून संविधानावर चर्चा, विधानसभा उपाध्यक्षपद आणि त्याच वेळेला विरोधी पक्षाची निवड करून या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष आणि हे सरकार एक देशासमोर एक नवीन आदर्श ठेवतील अशी मला अपेक्षा आहे. त्याच वेळेला जर विधानसभेचा जर विरोधी पक्षनेता जर तुम्ही निवड केली असती तर तुमच्या ह्याला कामकाजाला चार चांद लागले असते की तुम्ही लोकशाहीचा सन्मान करताय, तुम्ही लोकशाहीची सभ्यता राखताय, तुम्ही लोकशाहीचा बहुमान करताय आणि तुम्ही लोकशाहीमध्ये सत्तेबरोबर विरोधी पक्षाचा सुद्धा बरोबर घेऊन चालताय. हे तुमच्या नावावर झाला असतं रेकॉर्ड. माझ्या नावाची अडचण असेल, आज खुलेआमपणे या Maharashtra च्या समोर मी या विधानसभेमध्ये सांगतो, मला भावनेच्या आड जाऊन बोलत नाही, पण लोकशाहीचं संवर्धन म्हणून माझ्या नावाची अडचण असेल, मी माझं पत्र आत्ता मागे घेतो, माझं पत्र आत्ता मागे घेतो. तुम्हाला माझ्या पक्षप्रमुखांकडून, आमच्या महाविकास आघाडीकडून दुसरं कोणाचं पत्र पाहिजे तर देतो. Bhaskar Jadhav नको म्हणजे विरोधी पक्ष नको अशी दादा धारणा ठेवू नका.